हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. जे आपल्या फॅमिलीतील दादा आपले व्हिडिओ पाहतात त्यांना खूप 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 शुभेच्छा आमच्या दोघींतर्फेही रक्षाबंधनच्या.
इकडं छकुली मावशीनी वडापाव, आरती मावशीनी इकडं वडापाव आणलेत आणि इथं बघा वडापावची पार्टी चालली यांची सगळी. आम्हाला उपास आहे इथं, उपासाच्या दिवशी वडापाव घेऊन आली ही तोंडाला पाणी सोडायला. तू खाल्ला का?
मला पण उपवास आहे.
तुला बी आहे का? निकिताबाई इकडं खिचडी परतू राहिली. निकिताबाई झाली खिचडी. हा, निकिताबाईचं खिचडी परतवायचं काम चाललंय.
काय शिकते तू नेमकं? अगं तुला नवरा किती करायचा?
नाही करायचं बाई, शिकू दे मला माझं.
बघून नाही करायचा. नको बाई, नवरा कर. आज काय करते तू?
जा आणि शोधून जा.
उताला कालांगला शिकू शिकू काय नाही, आम्ही मस्त शिकलो बसलो इथं नवऱ्यापाशी.
शिकून बसले शिकून.
कोणती
पालकाने ती म्हणते तू पालकाने आली.
का नाही आली मग काय?
नवरा कर मग तुला कळेल.
तुमच्याशी बोलण्यामध्ये येडपण आहे.
काय येडेपणा नाही, नवरा पाहिजे.
यायचं ना मग.
मग नवऱ्याने सोडलं तर बाहेर ना घरी.
त्या ठेवायचं बांधून घरात.
मी तर बाजार करावा लागत बाई, तो नाही का?
सगळे पैसे पैसे करीती.
आई तर कोण देईन मला इथं?
खिचडी खायचं काम चाललंय, मध्येच भांडायचं काम चाललंय. तिला म्हणते तू पालकाने आली की तू नवरा कर मग तुला कळलं. निकिता, निकिता चांगलं बघायचं 8-8 दिवस.
कवा बघायचा?
मम्मीचं काय म्हणणं आहे याच्यावर?
निम्म्या वयात गेल्यावर,
हा,
ते अजून काय वय म्हातारी झाले काय मी लगेच बघायला लागले तू.
उतार वयाला लागल्यावर. किती वय आहे तुझं?
20 आहे अजून.
मग कवा करी ती 50 घरात?
25च्या घरात.
हा, 25च्या घरात. 25च्या घरात पुढं 50.
अरे जगू दे, जगू दे जरा.
अगं बाई, आता माणूस 100 वर्ष नाही, 50 वर्ष जगत आहे. 25व्या वर्षी लग्न केलं, 25 वर्षात तू तर.
कॉलेज लागायची इच्छा आहे, आपण 50च जगू, 25 जगून घेऊ आधी.
अगं बाई, हा 25व्या वर्षी लग्न, 30व्या वर्षी पोरं, त्यांचे लग्न कार्य.
काय लोकांचे काम करायला लागतात राव. बघ तू.
लोकांचे काम म्हणजे नवरा आपला, पोरं आपले, आणि त्यांच्याच भांडे धुणं,
कोण नसतं आपलं,
दुधून आणि भांडे.
मग तेच करावं लागत म्हणून लग्न केलं तू.
मग तेच करायला जन्म आहे आपला का नाही झोपायला?
काय नसतंय. जगू दे मला, जगू दे मला.
बायाचा जन्म तेच करायला आहे.
ती नुसती झोपा काढी
किती गोण्या मारल्या ग बाई तू झोपून झोपून.
हे बघ, 50 वर्षाचं आयुष्य आहे ना, आपण 30 वर्ष जगून घेऊ, 20 वर्ष काम करू.
म्हणजे तुला काम नाही करायचं नवऱ्याच्या घरी म्हणून
मग काय?
तिला आहे ना देवबुद्धी देताना ना आपण हरवलो होतो. ही एकटी देवाला सापडली, त्याच्यामुळे हिला जास्त बुद्धी दिली, आपल्याला कमी दिली.
ती म्हणते काम करावं लागत लोकांच्या घरी गेल्या, त्याच्यामुळे लेट लग्न केलं.
बरोबर आहे, 30 वर्ष जगायचं आणि 20 वर्ष काम करायचं.
जगून घ्यायचं आपलं, जगून घ्यायचं, आयुष करून घ्यायची.
हा, जगून घ्यायचं आणि नाही जगत का बाई?
मला कुणी खा म्हणणार.
हे बाया, तुला खा म्हणलं आम्हाला पाप लागेल ते सोमवाराचं म्हणायचं नाही ना, किती खा सोमवारच्या दिवशी तिचं नको ऐकू. म्हणजे तर पाप काही सोपं नको समजू ते सोळा सोमवारवालीचं. मग तुला खा म्हणून दे ना, आम्हाला येऊन देते पाप, तू घे पुण्य.
आहे का नाही डेंजर बहीण?
डेंजर नाही, कधीच नाही म्हणायचं. ज्याला 16 सोमवार आहे त्याला कधीच म्हणायचं नाही का खा म्हणून.
का करतो सोळा?
आणि त्याचं मन बी नाही जायला पाहिजे अन्न.
चांगला नवरा भेटायसाठी तू करते का?
तिचं तर ऑलरेडी नवरा आहे, ती काय
आपण तरी पण काही इच्छा असेल.
इच्छा पूर्ण होते.
हा, कर.
म्हणून असं काही बोलायचं नाही कोणाला, जी मनात असून ती स्वतः 3 वर्ष करायचं.
पण मी राहूच शकत नाही एक दिवस मी नाही घेतलं. शक्यच नाही.
पण ते आपोआप देव.
देव ताकद देतो. नवरा चांगला भेटत ना तुला.
काय करायचं त्याचं चांगलं?
चांगला आयुष पेटीत तुला घेऊन येणारा खांद्यावर, हम्म? डोक्यावर बसून नाचणारा.
हा?
मी एकटीच जाऊन नाचून येईन, सगळं गाव फिरून येईन, मला कोणाची गरज नाही. असं पोरांसोबत आहे.
तर बाया निके नवरा तुझी एकटी राहिली आमच्या सांगावं तुम्ही काका काकू मावशी भाऊ सगळे सांगा. पण एक आठ 24 घंट्यातले 23 घंटे झोपलेली 2च घंटे जागी असते.
काही म्हणते राव.
बरोबर आहे.
नाही का थोडी.
काही तू करून बघ, तेवढंच घंटे जागे राहील.
काय नाही. आजच्या दिवस काल आले असेल बघा.
निकिता जरा मोठ्याने बोल ना, एवढं बारीक काय बोलत ती?
माझा आवाज नाही नाही एवढा.
तिच्या आईने तिच्या नाड्यातलं काढलेलं नाही, त्याच्यामुळे तिचा आवाज बारीक आहे. आपल्या आईने खरा खरा हाताने वडून काढले, त्याच्यामुळे आपले आवाज हा नाड्यातली जलामल्या जलामल्या काढावं लागते.
तू बघितली पाहिजे.
अगं माझ्या नवरा मला तसं म्हणतो.
काय तुझी हाताने वडून.
तुझ्या आईने ना जलामल्या जलाम नाड्यात हात घालून काढलेला आहे गबाळ, त्याच्यामुळे तुझा आवाज लय मोठा आहे. आमचे नाहीत बाबा.
आम्हाला ओरडायलाच पण नाही येत, त्याच्यामुळे आवाज.
ओरड ना काय लागते ओरडायला?
काही नाही, लग्न झालं, लग्न झाले आवाज लय म्हटलं लग्नाच्या आधी लय.
लग्नाच्या वर्ष झाले एखादं पोरग उत्तर मंजूर आवाज, पोरग बिरग होऊन दे, त्यांचे खाली आवाज आणि आपले मोठे आवाज.
आमचं गप्पा प्लस जेवण दोन्ही चाललंय.
मी कर तोंड बघू तुमची.
मग तुला उपाशी आम्ही काय करणार?
आवरा ना मग पटापट.
बालाच्या लग्नाला पार्लर मध्ये आणली. पण आपण काय नव्हतं बोललो, फक्त उशीर
बोलली होती आल्या आल्या. बोलली नव्हती.
एवढ्या उशीर आली एवढंच म्हणून.
फोटो टाकते आता. बापरे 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 बापरे. यो, आता काय खरं नाही.
बघा ही मोठी बहीण बारक्या बहिणीला ती प्रॉपर्टीसाठी मारायला लागली.
कोणती प्रॉपर्टी का बाई तुझी? कोणती प्रॉपर्टी?
अगं बाई बापाची प्रॉपर्टी नाही का हे घर बघा.
पुसू दे तुझ्या वाटीला.
अगं बस.
पुसू दे, पुसू दे. हे बघा, पावसाने सगळा आमचा मूड ऑफ केला सगळ्यांचा. आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन करून बाहेर जायचं प्लॅनिंग चालला होता. मस्त म्हणलं संध्याकाळी डिनरला वगैरे जावा, थोडंसं फिरून यावा, पण कसलं. आणि मम्मी आणि निकिता बघा इथं बसले दोघी जणी. <laughs> निकिता कोण आहे, निकिता कोण आहे, बऱ्याच जणांनी विचारलं. निकिता मावशीची मुलगी आहे छोट्या. आणि बघा आवाज आवाळ कसं गडगडतंय.
आजच यायचं होतं पावसाला, नेमकं इतके दिवस नाही आला आणि काल आणि आजच. अगं, आमच्या तिकडे तर ढगफुटीच झाली डायरेक्ट. हा, हे म्हणले सगळे नद्या नाल्यांना खूप पाणी आलंय म्हणत होते सकाळी फोन करून, खूप पाऊस झाला म्हणले. ओके, भिजून आल्या, हॉस्पिटलमध्ये गेलत्या आणि फुलं ते आणायला गेलत्या. लय भिजल्या ना पावसाला लय.
जाळ झाला ते एसटी वाल्याचा डबक्यातून घेतली एसटी, अख्ख्या भिजल्या आमच्या कानात आणि डोळ्यातून पाणी. आणि त्याच्यातले परत माणसं बघत आहे, डुकू डुकू भिजल्या काय.
अगं, दगड घ्यायची ना तुम्ही एसटी वर घालायची ना मग.
हा, मुर्दा गेला फास्ट एकदम. सरक बाया, आज टाट बुडतोय आम्ही वर बाजूला. आमचं काय, ती स्वाती बघ कशी उडती हो, तिला माझ्या कार्पेने गुंडाळी तरी ती टाण टाण.
चहा करा यांना, चहा करा.
हे पांखा बंद करा.
तिला उपास होता ग. एसटी वाल्याला कोणता नंबर लिहून घ्यायचा ना तू एसटी वाल्याचा.
हा, तो म्हणून मग तुम्हाला कोणी रोडवर चालायला लावलं?
रोडवर मग काय रोडच्या खालून चालायचं काय म्हणा.
अगं तू टावेला आणि आमचा कुठं कवर व्हिडिओ काढी ती.
बाहेरून भिजवून आलो आणि त्याच्यानंतर लगेच तयार झालोय आपलं रक्षाबंधन राखी बांधण्यासाठी. चिल्ले पिल्ले दिले सगळे बाहेर काढून, कारण की ते काहीच इतका वैताग दिलाय त्यांनी सगळ्याकडून सगळ्यांनी. काय म्हणतात ना ते पिंजऱ्यातून कसं पक्षी कसे बाहेर सुटले का सुटले पळून जिकडं जाईन तिकडं रस्ता नसतो, तसं त्यांचं एवढं चिवचिवाट चिवचिवाट त्यांनी इतकी आरडाओरडा केला. शेवटी आता नाईलाजाने बाहेर काढून दिले. आणि हे बघा या दोघींचं चाललंय मस्त डेकोरेशनचं काम करायचं. आवरा पटापटा आवरा लवकर. पाऊस इतका छान झालाय का वास विचारायलाच सोय नाही, सगळीकडे पाणी पाणी. आम्ही तर डायरेक्ट कमरे एवढं पाणी डायरेक्ट होतं रस्त्याने, इतका पाऊस झाला.
पण आपला संध्याकाळचा सगळा पावसाने संध्याकाळचा प्लॅनिंग सगळा आपला मूड हे केला आणि काय म्हणलं होतं संध्याकाळी मस्त बाहेर जावं कुठंतरी, पण उघडलाय आता बघू आहे का नाही.
तर आता सगळे काय अजून डिसिजन फिक्स नाही. हे मॅडम म्हणतात घरी जायचं या त्याच्या
आणि या म्हणत्यात पोरांना शाळा आहे. मग बघा, मी नाही, मी राहील.
हा, तू राहील, तू आज आहे म्हणून तू राहशील बाई. आम्ही कधी आलेलोय, आम्ही परवा दिवशी आलेलोय.
मग चला तर चला बाय.
ते आली चिल्ली पिल्ली मधी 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 करायला. निकिता करू लाग, चल आवर पटापटा, उशीर झालाय.
तुला तो घातलाय लाव ना गजबीन.
आवरा आवरा पटपट आवरा चला.
हाराव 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 हाराव.
हा ना? काय कोणाला कोणाला गिफ्ट द्यायचं का घ्यायची तुम्हाला?
मला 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 मला
अरे तुम्ही द्यायचे परीला आज.
नाही, मला राहून दे मला.
बरं द्यायचंय बाबा, घाबरडू नको.
याचं बरं काय आणलाय बा तू.
जसं का म्हणजे 2 दिवसापासून इथं आलोय तसं इतकी मस्ती आणि इतका धिंगाणा घातला आहे बिलकुल, म्हणजे नॉनस्टॉप इतका हसलोय सगळेच जण. आल्याच्या नंतर सगळे एकत्र असल्याच्या नंतर ना खूप सारा धिंगाणा होतो, खूप सारी मस्ती होती. आणि असंच तर मग अशाच तर ऑकेजनला आपण सगळे एकत्र येतो. मध्ये आले तर इतका वेळ मिळत नाही. एक तर दिवाळीला भाऊबीजेला आणि दुसरं म्हणजे रक्षाबंधनला. मध्ये आधी म्हणजे आपण म्हटलं तरी जाऊयात तरी पण सगळेजण म्हणजे गेलो तरी पण असे सगळेजण एकत्रित राहण्याचा चान्स येत नाही. हीच एक छान सिच्युएशन असते, हाच एक छान असा बहीण भावाच्या नात्याचा सण असतो दिवाळीचा आणि रक्षाबंधनचा. त्या दोन दिवशीच मस्त असे सगळेजण एकत्र येऊन छान असा एन्जॉय करतात.
हा, सगळे त्याच्या त्यातून तूच एवढा आला बंगाली, तू आलाय बंगालींच्या पोटाला.
ही बंगाली मासा करू
ए अगं इकडे हो ना.
बंगाली स्वाती की जय हो.
बरे हो मामा राखी बांध चल.
नाही दिसते ना सगळे बिहारी.
धर, खा साखर. नको बाळा वाट घालू करू.
आणि चल जेवाय नाही.
जर आपण साखर जागेवर तांदूळ दिलं तर काय होईल?
आणि ती मावशी जेवाय नाही तू का आम्हाला थांबाय नाही तर आमच्या घरी बेसन भाकर खायला आली.
इथं करतो तुम्हाला बेसन भाकर.
काय?
इथं करतो ना बेसन भाकर.
त्यानंतर मग इथे आली सगळ्या चिलेपेल्यांची बारी. परीराणी काय दम काय ना म्हटली की नाही मला राखी बांधायची सगळ्यांना अगोदर. म्हटलं मग चला तिला अगोदर सगळ्यांना राखी बांधूयात, कारण आमच्या सगळ्या एवढ्या मुलांमध्ये एकच बहीण आहे, एकटी तिलाच एक मुलगी आहे, बाकी सगळ्या मुलांमध्ये एकटीच आहे. त्याच्यामुळं मग खूप तिला इंटरेस्ट असतो रक्षाबंधनला, दिवाळीला राखी बांधण्यासाठी, ओवाळण्यासाठी. तर मस्त असं आदल्या दिवसापासूनच तिची तयारी असते, कारण सगळ्यांकडनं छान छान गिफ्ट्स मिळतात. त्याच्यामुळं मुलींना खूप खरं ह्या सणाची आतुरतेने वाट बघत असतात छोट्या मुली.
अरे वाटला हे दादा पुढे बोल ना.
मामा वगैरे व्हिडिओ बघितलं दाखवतो.
म्हणजे राखी बांधताना सुद्धा इतकी धिंगाणा मस्ती चालली होती की त्याला सोयच नाही. आमचा भैया फार कॉमेडी आहे, काही ना काही कुणाची ना कुणाची चेष्टा करीत असतो. शक्यतो आमची जी बहीण आहे 2 नंबरची, तिच्या जास्त मागं लागतो तो, कारण ती खूप कॉमेडी आहे. तिला जर काही म्हणलं ना तर रिटर्न असं उत्तर येतं ना तर ते सगळे ऐकून खूप हसतात. त्याच्यामुळे तिची जास्त चेष्टा करतात सगळेजण, कारण खूप दिवसात नाही एकत्र येतं ना, त्यामुळे मग अशी थोडीशी मस्ती झालीच पाहिजे.
काय दांडाला काय?
ए हो बाजूला मध्ये मध्ये नाक कर दोघं जण.
टाक तिला 5-1 हजार रुपये टाक.
टाक पैसे टाक मग राखी बांध. अरे पैसे टाक ना भिकाऱ्या.
नाही बांधले तर नंतर.
अरे पैसे टाक.
येत ना, निघा.
पहा, भांडून पैसे घेणारी बहीण मस्त अशी भांडून कधी पण आल्याच्या नंतर भांडून कामं असते तर खूप एन्जॉय होतो. ती नसली ना तर मग आम्हाला करमत नाही. 2 दिवसापासून तिला ये ये आम्ही म्हणत होतो, पण नाही, तिला घरच्या कामांमुळे नाही वेळ मिळाला. जेव्हा ती तिसऱ्या दिवशी घरात आली, आम्ही एकदम आमचं शांत शांत वातावरण होतं.
तिला आम्ही सगळ्यांनी खूप खूप फोन केले, भैयानी, मी, स्वातीनी, की ये ये म्हणून. पण आता घरच्या रिस्पॉन्सिबिलिटीज असल्याच्या नंतर मग नाही येत आहेत. पण तरी पण नंतर रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी ती लेट आली आणि तिची जशीच घरात एंट्री झाली तिथनं पुढं आमचे धिंगाणा मस्ती एन्जॉय सुरू झाला. ती नव्हती तोपर्यंत एकदम घरात शांत शांत वातावरण होतं. आम्ही तर झोपाच काढल्या दोघींनी, खाऊन झोपणे, खाऊन झोपणे, खाऊन झोपणे, तिन्ही टाईम तेवढंच केलं आम्ही, बाकी काही नाही. आणि काल वेळ होता म्हणून तुमच्या सगळ्या कमेंट्सला आन्सर देण्याचा प्रयत्न केला, उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तर वेळ असल्यानंतर आम्ही नक्कीच देतो, पण वेळ नसला ना की मग नाही पॉसिबल होत. बऱ्याच लोकांनी घोड्याच्या नालासाठी सुद्धा कमेंट्स केल्या, तर तो जो नंबर दिला ना त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्याचं महत्त्व किंवा त्याची प्राईस, तुम्हाला जे पण डाऊट्स असतील ना ते तुम्ही विचारू शकता. आता ना रक्षाबंधन तर झाली, पण आमची एक मेन सणाची तयारी आहे आम्हाला लागायची होती, म्हणजे गौरी गणपतीच्या सणाची.
इकडून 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 असं, तसं नाही, असं असं
आणि खूप टेन्शनमध्ये आलो आम्ही. 2 दिवसापूर्वीच पाऊस सुरू झाला, इतके दिवस पाऊस नव्हता, पण आता नेमकंच यायला लागला, झिमझिम दिवस दिवसभर राहतीये.
असं इकडून डोक्यावरून ओवाळायचं असं,
तर मग आता प्रॅक्टिस कशी होणार हे टेन्शन आहे आम्हाला.
तोंडावर नाही, असं डोक्यावर ओवाळायचं. ध्रुवा, तिला म्हणा तुला डोनट आणलेत माझ्या आई मम्मीने करून डोनट दे तिला, प्लेट मधले डोनट दे.
पण पाहूयात काय होईल ते होईल, गणपती बाप्पांवरती सोडून द्यायचं. कारण मागच्या वर्षी तर आम्ही महिनाभर अगोदरच प्रॅक्टिस सुरू केली होती, पण ह्या वर्षी जसं की वस्तीवरती आमच्या एक मॅटर झाला होता, एक दादा हार्ट अटॅकने वारली, त्याच्यामुळे लवकर करायला नाही वेळ मिळाला.
डोनट देतो का तू तिला?
म्हटलं त्यांचं सगळं काय असेल ते विधी पूर्ण झाल्याच्या नंतरच आपण सुरू करूयात.
घ्या हाताने, घ्या हाताने.
तर मग थोडंसं आता लेट झालं आहे, पण काही हरकत नाही.
थांब, तसं नाही करायचं.
आमच्या सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या म्हटलं आपण थोडंसं लेट नाईट जागून करूयात, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
आणि दे तिला डोनट.
खूप छान असा सपोर्ट करतात त्या.
उठा आता, झाला तुमचा नंबर.
तर ध्रुवला ओवाळल्याच्या नंतर इथं पहा आमचा छोटासा चिमुकला वेदू तांदूळ लावते, तर त्याला वाटतं काहीतरी खाऊच घालती म्हणून तोंड वाचतोय, आ करतोय, त्याला वाटतं साखरच आहे. तर त्याला जेव्हा सांगितलं तांदूळ आहे तेव्हा गप्प बसला. आणि छोट्या मुलांना आपण द्यायला जर काही गिफ्ट दिलं ना की त्यांना देऊ वाटत नाही. वेदूला झालं, ध्रुवला झालं, ध्रुवने तर स्कूलमध्ये पण गिफ्ट दिल्याच्या नंतर अजिबात दिलं नाही, ते घरी रिटर्न घेऊन आला. आणि आज पण त्यांनी तसंच केलं दोघांनी.
व्हिडिओ चालू आहे अण्णा. बाई किती राखी
त्यांच्या पुढे डोनट्स चॉकलेट्स मांडले होते परीला द्यायला, तर ते स्वतःच घेऊन खात होते.
आलं
त्यांना परीला देऊ वाटत नव्हतं दोघं, पण लहान मुलांचं असंच असतं, अजिबात देऊ वाटत नाही
काय नाही बाळा,
ब्लॉग.
कुणाला काही.
राखी तुला बांधली ना राखी, तू चॉकलेट खाल्लं?
म्हणजे दुसऱ्या काही वस्तू असल्या ना की शेअर करतील, पण मेन मीन्स चॉकलेट, डोनट्स त्यांच्या ज्या आवडत्या वस्तू आहेत खाण्याच्या त्या त्यांना देऊ वाटत नाहीत.
ड्रेस भारी दिसतो आहे की?
तर आम्हाला काय काय गिफ्ट मिळालं ना हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्की सांगू. आता आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि थोडासा आमचा एन्जॉय पण राहून जाईल. त्यानंतर परीराणीसाठी एक छान असा ड्रेस आम्ही आणला होता. मुलींचे ड्रेस असे क्यूट छान असे ड्रेस मी पाहिले की मला लगेच ते घ्यावेसे वाटतात. तर हा ड्रेस मला आवडला तिच्यासाठी, तर आम्ही घेऊन आलो. जॅकेट आहे, स्लीवलेस आहे. तिला म्हटलं होतं जॅकेट घालू नको आतलं, पण तरी पण तिने घातलं. आणि तिचे काका आले नंतर आम्हाला न्यायला, म्हणजे तुमचे दाजे आले, मग म्हटले मला त्यांना पण राखी बांधायची.
मुगाच्या शेंगा खायचं काम चाललंय ना
हा.
सगळ्यांचं. जावाई न्यायला आले, जाऊ का काय मग?
ऐ.
जायचं का?
मग आता जावई न्यायला आले म्हणलं.
अरे ध्रुवा.
वयो.
चालली मोबाईल.
मी काय म्हणते,
हा.
न्यायला का म्हणून आले?
काय?
न्यायला का म्हणून आले?
न्यायला का कोण येतं? सोडायला कोण नव्हतं म्हणून मी न्यायला आलो.
हा.
सोडायला कोण नाही म्हणून न्यायला आलो ना.
राहून द्या अजून 2-4 दिवस.
काय?
2-4 दिवस राहतो अजून.
अरे, रक्षाबंधनला 2च दिवस राहत असते.
हा.
रक्षाबंधनला 2च दिवस असते.
वय रे भैया.
हा.
काय म्हणते तर?
आता काय बोलून घ्यायचं त्यांना, फोन करून गपचूप म्हणून आलं म्हणजे राहून दे.
ए, मी नाही बोलावलं, मी कुठं बोलावलं?
मला 9-10 मिस कॉल होते तुझे, लवकर या.
दाखवा कुठे, बघू द्या. 9-10 मिस कॉल बघू द्या, बघू द्या.
दाखव रे फोनमध्ये.
कुठे आहे? दाखवा, दाखवा लागतील बरं का आता खरोखर.
हा?
दाखवा लागतील.
आहेत ना.
दाखवा, 9-10 मिस कॉल दाखवा, पटकन दाखवा, चला.
8 आहेत, 8 लोक.
8 पण नाही.
तर आमची निकू बेबी निघाली, कालच आली ती, कारण तिने पोथी लावलेली आहे घरी, तिला पोथी वाचायची होती. म्हटली इथनं जाऊन मला 4 ते 5 अध्याय वाचायचे तर 9 दिवसात संपली पाहिजे, म्हणून मग ती आज नाही राहिली आणि ती पण गेली. आम्हाला पण जायचं होतं थोडंसं, म्हटलं जावं अजून अर्धा एक तास थांबूस तर तुमचे दाजी आलेलेच होते न्यायला.
तर हे बघा, आम्ही सगळेजण निघालोय गाडीमध्ये आता रिटर्न. आणि इकडं सगळे बघा पलटण माग. हिला पण घेतलं, छकुला पण घेतलं.
जाम बसलोय आम्हाला जागा नाही.
म्हणलं चल जाऊ दे. ती म्हणत होती का मला उद्या सकाळी जायचंय, पण आता आम्ही निघाल्यामुळं मग तिला पण कर म्हणा. म्हणलं मग चल तिकडं, तुला सकाळी सोडते आणि परत इथं. तर सगळे बळच गाडीमध्ये बसलेत आता, है ना. अचानक प्लॅन झाला. किती जण आहेत दिसत नाही.
1, 2, 3.
तर मग संध्याकाळी सगळ्यांनी छान असा डिनर केला आणि मग आम्ही आमच्या घरी आलो, ते त्यांच्या घरी गेले पुन्हा. तर अशा आमच्या रक्षाबंधनचा 2 दिवसाचा मस्त हशी मजाक चेष्टा धिंगाण्यामध्ये कार्यक्रम झाला. 2 दिवस कसे गेले ते अजिबातच समजले नाही, कारण सगळे ज्यावेळेस एकत्र येतात ना त्यावेळेस काहीच समजत नाही काय असतं काय नाही. खूप म्हणजे असं खूप छान वाटतं, लहानपणीचे सगळे दिवस आठवतात, लहानपणीच्या गप्पा निघतात. तर जास्त मला काही शूट घ्यायला जमलं नाही, कारण खूप सारा एन्जॉय, खूप सारी मस्ती, आरडा ओरडा, मुलांचा वेगळा आमचा वेगळा असं चाललं होतं घरामध्ये. त्याच्यामुळे होता होईल तेवढं थोडंसं शूट घेतलं आणि बाकी थोडासा एन्जॉय केला. म्हटलं असू द्या आता आजच्या दिवस जितकं होईल तितकाच ब्लॉग शेअर करावा. आणि खरं सांगू का, आमचा धिंगाणा इतका असतो ना की शेजारचे पाजारचे दरवाजा लावून घेतात, इतका आमचा आरडाओरडा असतो, पण कोणी काही म्हणत नाही, कारण खूप दिवसातनं सगळे एकत्र येतात, सगळ्यांना माहिती आहे. तर चला मैत्रिणींनो, हा होता आमचा रक्षाबंधन स्पेशल ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीतील सगळ्या भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.